महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना विनम्र अभिवादन. कालवश माझे काका कालवश विठ्ठल धोंडीबा गायकवाड यांच्या कार्याला विनम्र अभिवादन व भावपूर्ण आदरांजली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या प्रत्येक शब्दाला प्रमाण मानून पूर्णेमध्ये सर्वात अगोदर जी चळवळ झाली त्या चळवळीमध्ये पहिल्या पिढीतले रेश्माजी गायकवाड, धोंडीबा गायकवाड, धारबाजी गायकवाड, रामजी गायकवाड हे सर्व आमच्या कुटुंबातील ज्येष्ठ सदस्य यांच्या प्रेरणेनं पूर्णमध्ये पूर्णेमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची चळवळ सुरू झाली आणि नागपूरच्या धर्तीवरती जी पहिली क्रांती झाली ती भीमनगरमध्ये गायकवाड परिवाराने त्याच्यामध्ये खूप मोठं योगदान दिलेलं आहे. त्यामध्ये ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड यांच्या कुटुंबातील धोंडीबा गायकवाड यांचं स्मरण आजच्या या दिनी करणं खूप महत्त्वाचं आहे, कारण त्यांचे चिरंजीव त्याच्या त्यानंतरची जी पिढी आली त्यामध्ये त्यांचे चिरंजीव विठ्ठल धोंडीबा गायकवाड हे हिरहिरीनं सहभागी झाले आणि आपल्या वडिलांनी बाबासाहेबाचं जे कार्य पुढं नेलं ते कार्य त्यांनी एका वेगळ्या पद्धतीनं पुढं नेण्याचं काम केलं. सर्वार्थानं सर्वांना माहीत आहे की ते कलेचे उपासक होते आणि वामनदादा कर्डक यांनी जो वसा चालवला होता तो वसा कोणत्या ना कोणत्या मार्गानं पुढून पुढे नेण्याचं काम त्यांनी आपल्या कार्यकाळामध्ये केलं आणि तेच काम त्यांचे ज्येष्ठ चिरंजीव ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड एक सामाजिक उत्तरदायित्व म्हणून नेहमी करत आलेले आहेत. आजच्या पुण्यतिथी निमित्त त्यांनी आपल्या स्मशानभूमीमध्ये ज्येष्ठांसाठी आसन व्यवस्था असावी असा विचार मिलिंद भाऊकडे मांडला आणि थोड्याच वेळामध्ये त्यांनी हा सर्व प्रपंच घडवून आणला. खूप चांगला हा उपक्रम पुण्यतिथीनिमित्त त्यांनी केलेला आहे. तर आजच्या या दिनी मी आमचे नेते उत्तमभैया खंदारे तसेच पोलीस मित्र आमचे मार्गदर्शक मिलिंद भाऊ कांबळे यांच्या वतीनं त्यांच्या कार्याला विनम्र अभिवादन करतो व त्यांना आजच्या या दिनी भावपूर्ण आदरांजली व्यक्त करतो. धन्यवाद.
तथागत भगवान गौतम बुद्ध, विश्वरत्न परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना प्रथमतः अभिवादन करतो. आज आमचे काका विठ्ठल धोंडीबाजी गायकवाड यांचा स्मृतिदिन आहे. या स्मृतिदिनाचं औचित्य साधून त्यांचे चिरंजीव ॲडव्होकेट हिरान हिरानंदजी गायकवाड यांचा असा मानस होता की स्मृतिदिनाच्या निमित्तानं आपण वडिलांच्या नावानं काहीतरी केलं पाहिजे, दिलं पाहिजे. ह्या उदांत हेतून आपण समाजाचं काही देणं लागतो हा हेतू डोळ्यासमोर ठेवून आज त्यांनी ह्या बौद्ध स्मशानभूमीमध्ये दोन असे बेंच आपल्याला वृद्धांना बसण्यासाठी या ठिकाणी त्यांनी दान दिलेले आहेत. खरं तर गायकवाड परिवाराबद्दल बोलायचं म्हणजे या पूर्णा शहरामध्ये आताच आमचे दादांनी सांगितलं की आंबेडकर चळवळ जी सुरुवात झाली यामध्ये सिंहाचा वाटा ह्या गायकवाड परिवाराचा आहे. कारण ते इथले वतनदार असल्यामुळं, आता रेल्वेचे जंक्शन असल्यामुळं आम्ही सर्व बाहेरून आलेले लोक आहोत, परंतु त्यांनी या पूर्णा शहराला सेकंड नागपूर बनवण्याचा प्रयत्न या गायकवाड परिवाराने, इथल्या वतनदारांनी केलेला आहे. कारण ज्यावेळेस डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकोणीसशे छप्पनला बौद्ध धर्माची दीक्षा घेतली, त्या त्याच्या दुसऱ्याच वर्षी आपल्या पूर्णा शहरामध्ये एक दीक्षेचा कार्यक्रम या ठिकाणी झालेला आहे. त्यामध्ये या परिवारांचं योगदान आहे. सांगायचं म्हणजे प्रत्येकाने आपण समाजाचं काहीतरी देणं लागतो ह्या हेतूनं आपण काही ना काही केलं पाहिजे हा हेतू मनात ठेवून आपण असे दानधर्म केले पाहिजे. आज हिरानंद गायकवाड यांनी आपल्या वडिलांचा जो आंबेडकरी विचार त्यांनी जे गीताच्या माध्यमातून मांडत होते त्यांचाच वारसा आज ते ॲडव्होकेट असले तरी भीमगीतांचं त्यांना आवड आहे. खूप चांगल्या प्रकारे ते भीमगीतं म्हणत असतात. आणि मी आज ह्या ठिकाणी सांगेल की जे म्हणजे जिथं संस्कार असतात, ज्या घरी संस्कार असतात ते अशा पिढ्या घडत असतात. म्हणून खरंच ही सुशिक्षित पिढी गायकवाड परिवाराची आमचे ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड हे समोर चालवत आहेत. आज आमचे काका विठ्ठल धोंडीबा गायकवाड यांना स्मृती दिनाच्या निमित्तानं विनम्र अभिवादन करतो आणि इथेच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
कावनी तथागत भगवान गौतम बुद्ध, परमपूज्य बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांना कार्यांना प्रथमतः विनम्र अभिवादन. आमचे मित्र ॲडव्होकेट हिरानंदजी गायकवाड यांचे वडील स्मृतिशेष विठ्ठल धोंडीबा गायकवाड यांच्या स्मरणार्थ आज ॲडव्होकेट हिरानंद गायकवाड यांच्याकडून स्मशानभूमीमध्ये दोन लोकांसाठी आसन व्यवस्था करण्याचा त्यांचा मानस होता. आज तो मानस त्यांच्या वडिलांच्या स्मृती दिनानिमित्त त्यांनी इथे पार पडलेला आहे. त्या संतांचं वचन आहे की स्मशानभूमी ह्या गावाच्या बाहेर नसून तर गावाच्या शहराच्या ह्या मधोमध पाहिजेत. ही प्रत्येक माणसाला गावात वावरताना, बाजारात येता जाता ती स्मशानभूमी दिसली पाहिजे. भले तिथं प्रेत जळत असताना दिसो किंवा प्रेत असो किंवा नसो, पण स्मशानभूमी ही माणसाला दिसली पाहिजे. आज ना उद्या आपलं अंत आहे, आपलं मरण आहे, आपल्या प आपल्याला पण जायचं आहे. पण जाण्याच्या अगोदर आपण समाजामध्ये वावरत असताना आपल्यामुळं कुणालाही दुःख, कष्ट, त्रास होता कामा नये. आपण इतरांना केवळ आनंद, मदतच दिली पाहिजे, मदतच केली पाहिजे, असा मानस त्या स्मशानभूमीकडे बघून माणसाच्या मनामध्ये आला पाहिजे. एखाद्या माणसाला समजा डॉक्टरांनी सांगितलं की एक दोन दिवसामध्ये तुम्ही मरणार आहात, तर माणूस त्या दोन दिवसामध्ये कधीच कुणाला रागवणार नाही, कुणासोबत वाद करणार नाही, कुणासोबत भांडणार नाही, तिथं स्वार्थ, लोभ काय हवस ठेवणार नाही. ते फक्त त्यागाची भूमिका ठेवून आता दोन दिवसांना तर मला जायचंच आहे, पण मला लोक चांगलं कसं म्हणतील, असं चांगलं काम करण्याचा माणूस प्रयत्न करेल. म्हणून एका संतांना म्हटलेलं आहे की स्मशानभूमी ही गावाच्या मधोमध पाहिजे आणि भलेही मंदिरं बाकीचे प्रार्थनास्थळ हे गावाच्या बाहेर असतील तरी चालतील. म्हणजे हे अंतिम सत्य आहे. आणि आपण बुद्धाचे अनुयायी असल्यामुळं आपल्याला असं काय भूत प्रेत कर्मकांड वगैरे यांचं काय आपल्याला भीती नाही. आणि जसं आपण इतर स्थळी जातो येतो तसं स्मशानभूमीसुद्धा आपल्याला एकदम मोकळ्याच वातावरणामध्ये येतो. असले हे बुद्धाचे बाबासाहेबांचे आपल्याला संस्कार आहेत. तर या स्मशानभूमीला काहीतरी चांगलं करण्याचा उदात्त हेतू ठेवून वकील साहेबांनी मानस केला आणि ते आज पूर्ण नेला. त्याबद्दल वकील साहेबांचं मी खरोखर कौतुक करतो. आज भैया, विजय काका, बंडूदादा, हे सचिन, सगळे मित्रमंडळी इथं आलेत वकील साहेबांच्या हाकेला ओ देऊन आणि सगळ्यांनी इथे काकांना श्रद्धांजली अर्पण केली, त्याबद्दल सगळ्याचे आभार. पुन्हा मी विठ्ठल धोंडीबा गायकवाड काकांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो व इथंच थांबतो. जय भीम, जय बुद्ध, जय भारत.
बोधिसत्व महामानव तथागत भगवान बुद्ध, विश्वरत्न बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला प्रथमतः अभिवादन करतो. आज आमच्यातून जाऊन आमच्या वडिलांना त्रेचाळीस वर्षे झाले, त्यांच्या पण स्मृतीस विनम्र अभिवादन करतो.
आपण काहीतरी समाजाचं देणं लागतो. माणूस केवढाही मोठा झाला तर बापाची एक थाप त्याला प्रेरणा देत असते, त्याला ऊर्जा देत असते. पण वडील आम्ही दोन ते तीन वर्षाचा असताना वडील आमच्यातून निघून गेले आणि आमच्या आईने परतपाळ केला आणि आम्हाला चांगलं शिक्षण देऊन चांगलं घडवलं. आमच्यासाठी आमची आईच बाप बनली, आई बनली आणि त्या बापाने जे काही चांगले कर्म केलेले होते त्याचं काहीतरी आपण समाजाला देणं लागतो. म्हणून एके दिवशी स्मशानभूमीमध्ये इथं भया आम्ही बसलो होतो आणि असं सहजच वाटलं की आपण दरवेळेस तर वडिलांच्या नावानं काही दान देत असतो, हे करत असतो, पण यावेळेस आपण ह्या हे जे कारण माणसाचं तथागतांनी सांगितलेलं होतं की दोनच सत्य आहेत, एक जीव जन्म आणि दुसरं मृत्यू. या दोन सत्यांना मानून मी भैयासोबत चर्चा केली आणि हे कसं असते, काय आहे काय नाही. त्यावेळेस भैयाने सांगितले की बाबा असं असं आहे, आपण ते हे करू. माझं मानस आहे म्हणलं की वडिलांच्या नावाने हे द्यायचं आणि आपण ते देऊ. म्हणून आज आपण ह्या ह्या स्मशानभूमीमध्येच त्रेचाळीस वर्षापूर्वी इथेच वडिलांचा अंतिम संस्कार झालेला होता आणि तिथं आपण आजपर्यंत काही दिलेलं नाही. म्हणून एक वृद्ध माणसं बघितले, ते उभं राहिलेले दिसले आणि वाटलं मनात की काहीतरी आपण हे करावं, म्हणून ह्या मानस मनाशी बाळगून हे धम्मदान दिलेलं आहे. आणि माझ्या विनंतीस मान देऊन सर्व भैया, मिलिंद सर, आमचे मोठे बंधू बंडूदादा, आमचे जावई भावळी, आमचे बंधू विजय गायकवाड, सचिन माझा पुतण्या घुले सर, पुन्हा आपले पत्रकार प्रदीप भाऊ नन्नवरे यांनीसुद्धा म्हणले की बाबा एक चांगला उपक्रम करायले, मी आवर्जून येतो. आणि त्यांनी सर्वांनी आल्याबद्दल मी सर्वांचे आभार व्यक्त करतो. धन्यवाद.